नमस्कार मी पंजाब डग तर राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो आता राज्यात इतका पाऊस चालू आहे तर मी म्हटलं तर थोडा पावसाचा जोर कमी होईल पण काय होणार आहे वीस एकवीस बावीस सप्टेंबरपर्यंत आणखीन मराठवाड्यामध्ये आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये वे दररोज सा दुपारपर्यंत ऊन पडेल पण रात्री त्याला जोरदार पाऊस पडणार आहे म्हणून मराठवाड्यातून पश्चिम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज सर्वप्रथम लक्षात घ्यायचा ज्यांचं सोयाबीन काढणी चालू त्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तेवीस ते सत्तावीसच्या दरम्यान काय आहे काही भागामध्ये ऊन पडणार आहे मग तुम्ही काय करा दुपारपर्यंत सोयाबीन काढा काढल्याच्या नंतर तिथं उच दुपारपर्यंत झाका आणि नंतर लगेच उचलायचं आणि ढीग मारून घ्यायचं असं केल्याच्या नंतर तुमचं सोयाबीन हे होईल त्याच्यानंतर पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदरबार पूर्व विदर्भ आणि पश्चिम देखील सहा पाच अकरा जिल्ह्यामध्ये काय होणार आहे दुपारपर्यंत दोन अडीच तीनपर्यंत पर्यंत ऊन राहील त्याच्यानंतर काय होईल लगेच स्थानिक वातावरण तयार होऊन बावीस तारखेपर्यंत मग पश्चिम विदर्भात देखील आणि पूर्व विदर्भात अकरा जिल्ह्यामध्ये दररोज वेगवेगळ्या वेग वेग भागात भाग बदलत पाऊस पडणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात येतात त्याच्यानंतर उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की उत्तर महाराष्ट्रात देखील तशीच परिस्थिती राहणार आहे उत्तर महाराष्ट्राकडे म्हणजे नाशिक जिल्हा नंदुरबार धुळे जळगाव या जिल्ह्यामध्ये की काय होणार दुपारपर्यंत ऊन राहीन तीव्र ऊन राहीन असा उन्हाचा चटका बसत पण रात्री त्याला अचानक काय होईल वात वातावरण तयार होऊन विजेच्या कडकडसह काही भागामध्ये वेगवेगळ्या भागात भाग बदलत भाग बदलत भाग सोडत पाऊस पडणार आहे म्हणून हा बावीस तारखेचा अंदाज लक्ष द्यायचा तेवीस तारखेपासून राज्यात तेवीस सप्टेंबरपासून राज्यातला दोन तीन दिवस थोडा पावसाचा जोर कमी होणार आहे तरी पण देखील स्थानिक वातावरण तयार तयार होऊन काही ठिकाणी पाऊस पडू शकतो म्हणून हे सर्वप्रथम लक्षात घ्यायचं पण आता तुम्हाला एक सांगू इच्छितो आता हे झालं तेवीस चोवीस पंचवीस सव्वीसला थोडं पाऊस थोडं विसरंती घेईल म्हणजे थोडा फारच कमी होणार आहे पण नंतर राज्यात पाऊस काय पडणार आहे तर राज्यात संपूर्ण राज्यातल्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की की म्हणजे सप्टेंबरच्या मी म्हटलं होतं ना खूप दिवसापासून सांगतो ना दरवर्षी वीस सप्टेंबरला काय होतंय एक बंगालच्या खाडीमध्ये एक चक्रीवादळ तयार होतं ते चक्रीवादळाचं रूपांतर झाल्याच्यानंतर ते चक्रीवादळ काय होतं मद्रास चेन्नई चेन्नईहून काय होतं हैदराबाद हैदराबादतून धर्माबाद धर्माबादून मराठवाडा मराठवाडा कोणी इकडं उत्तर महाराष्ट्राकडं दरवर्षीचा तसा ठरलेलं आहे भविष्यात देखील काय करायचं पाऊस जरी नाही पडला तर आपण म्हणायचं वीस सप्टेंबरला पाऊस वीस सप्टेंबरला एक चक्रीवादळ वाहणार आहे आणि सप्टेंबरच्या शेवटच्या आठवड्यात पाऊस येणार आहे हे वर्षानं तारीख तुम्ही कायमची लिहून घ्या म्हणजे दरवर्षी सव्वीस सत्तावीस म्हणजे सप्टेंबरच्या शेव शेवटच्या आठवड्यात पाऊस येतो म्हणून हे लक्ष द्यायचं पण तुम्हाला एक सांगू इच्छितो सप्टेंबरच्या शेव शेवटच्या आठवड्यात आता राज्यामध्ये काही ठिकाणी अतिमुसळधार कुठं मुसळधार कुठं रिमझिम कुठं अतिवृष्टी होईल कुठं धगपुटी सदस्य पाऊस पडणार पा। पा। आहे म्हणून हा अंदाज लक्षात hey. म्हणजे सत्तावीस ते तीस तारखेपर्यंत म्हणजे सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस राज्या परत एकदा मोठा पाऊस येणार आहे म्हणून शेत जे धरण क्षेत्रातील जे नदीकाठचे शेतकरी त्यांनी काय करायचं म्हणजे सत्तावीस ते तीसच्या दरम्यान तुम्ही तुमचे जनावरं असेल तुमची पाईपलाईन असेल तुम्ही काय करायचं तयारी ठेवायची अलक पाईपलाईन असेल तर काढून बाजूला आणून ठेवायची जनावरे त्या आठ दिवस मध्ये तीस तारखेपर्यंत ता नदीच्या बाजूला बांधू नका असं केल्याच्या नंतर तुमची जीवितहानी होणार नाही एका दिवस अचानक वातावरण बदल बदल झाला तर लगेच मी तुम्हाला लगेच दुसरा उद्याच्याला एक मेसेज दिला